फायनली W P L ची ट्रॉफी मुंबई इंडियन्सने जिंकलीच. या टीमला विजयापर्यंत घेऊन जाणाऱ्या टॉप फाईव्ह प्लेयर्स कोण होत्या हे तुम्हाला माहिती आहे का? पहिली होती अर्थातच कॅप्टन हरमनप्रीत. कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन हरमनप्रीतने फलंदाजी करत या वेळेसची फायनल्स गाजवली. त्यानंतर होती Nat Sciver-Brunt. Player of the season या टायटलला सार्थ करणारी खेळाडू. त्यानंतर होती महत्वाची प्लेअर अमनजोत. अमनजोतने यावेळेस बॅटिंग सोबत बॉलिंग मध्ये सुद्धा आपली कमाल दाखवली. त्यानंतर जी कमालिनीचं नाव तर घ्यावंच लागेल, कारण इतक्या लहान वयात टफ मॅचेसचं प्रेशर सांभाळत तिनं यावेळेस आपलं पोटेन्शियल दाखवूनच दिलं. आणि त्यानंतर अशीच एक प्लेअर म्हणजे संस्कृती गुप्ता. सहा मॅचेस मध्ये चार विकेट्स घेत मुंबईची तरुण पिढी सिनियर्स पेक्षा काही कमी नाही हे तिनं दाखवून दिलं. तर अशी होती मुंबईची टीम. तर तुमची फेवरेट प्लेअर कोण होती हे आम्हाला comment करून नक्की कळवा.